की ज्याचा उल्लेख आपण कोल्हापूरची राजकीय संस्कृती म्हणून करतो. जेव्हा जेव्हा या कोल्हापूर कोल्हापूरवरती संकट येतं तेव्हा कोल्हापुरातील सर्व पक्षीय जे लोक आहेत ते एकत्र येतात. आम्ही एक व्हिडिओ बघितला, भुदरगडचे आमदार जे आहेत ते आज येणं अपेक्षित होतं, पण त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितलं की आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलंय आणि मुख्यमंत्र्यांनी तात्काळ अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत की काय करा, याच्यावर कारवाई करा. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रामध्ये अधिसूचना आल्या भूमी संपादनाच्या. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी अधिकाऱ्यांच्या कानामध्ये हे सांगितलं होतं काय की शेतकऱ्यांना काय करा, आंदोलन सुरू असताना तुम्ही अधिसूचना भूसंपादनाची काढा. हे खपवून घेतलं जाणार नाही. आणि ही कोल्हापूरची जनता, कोल्हापूरची जनता ही स्वाभिमान आहे. आम्हाला एखाद्याला खांद्यावर घ्यायचं माहिती आहे आणि आम्हाला एखाद्याला खांद्यावरून ढकलून द्यायचंही माहिती आहे. आम्ही या मुख्यमंत्र्यांना आज आवाहन करतोय की तुम्ही आजच सुधरा. आज या मोर्चाचं नाव जे आहे हे घेरा डालो डेरा डालो असं नाव आहे. घेरायचं आहे आज कलेक्टर ऑफिस आणि डेरा डालायचा आहे. आम्ही सर्वपक्षीय लोक पुढचं जे काही नियोजन असेल ते सांगणारच आहे. आज जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन देणार आहे, पण आज इशारा मी त्यांना देतो निर्वाणीचा एक समन्वयक म्हणून की जर आज त्यांनी काहीतरी सकारात्मक गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या नाहीत तर या मंत्र्यांना कोल्हापूर जिल्हा बंद ठेवायचा काय? कोल्हापूर जिल्हा बंद बाहेरच्या मंत्र्यांना आमच्या जमिनी काढून तुम्ही आम्हाला घेताय तर आमच्या जमिनीवर खबरदार जर पाय टाकला तर आम्ही खपवून घेतलं जाणार नाही. कोल्हापूर ही बंदी ठेवायची आहे. आणि दुसरा, विधानसभेचं अधिवेशन सुरू होणार आहे सत्तावीस तारखेला, त्याच्या आतमध्ये आम्ही सगळ्यांनी मिळून बसून निर्णय घेतो, पण टेंटेटिव्ह सांगतो की पंचवीस तारखेला जर महामार्ग रोखायला लागला, शहरातला कुठला मार्ग रोखायला लागला तर ते देखील आपण रोखण्यासाठी मागे पुढे पाहायचं नाही आहे. सर्वांना विनंती करतोय की सत्तेतल्या पक्षावरती बोलण्याचा आपला लोकशाही संविधानाने दिलेला अधिकार आहे, पण आपण सर्वांनी एकमेकांच्यावरती आता टीका करणं थांबूया. आणि शक्तीपीठ आम्ही घोषणा दिलेली आहे. कोणती घोषणा आहे माहितीये का? एकच जिद्द, शक्तीपीठ रद्द. आणि हे महत्वाचं आहे. जय जवान जय किसान आहे. आणि याच्याबरोबर आपल्या बरोबर जे काम करतात हे सगळे कार्यकर्ते गेले <clears throat> पंधरा दिवस या मोर्चाच्या यशस्वी सफलतेसाठी या सगळ्यांना मी हार्दिक अभि.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.